Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
30 गुंठ आलंय तर यंदा 18 टन निघेल, एवढा जबरदस्त यंदा रिझल्ट बसलाय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी मच्छिंद्र मुळीक, तसे आपले सांगवी गावातले प्रसिद्ध बागायतदार दिलीप तावरे साहेब, ते पण आपल्या Rama Agrotechचे प्रतिनिधी आहेत. तर ते बाकीच्या शेतकऱ्यांना तर सजेस्ट करतात, पण आपल्या पण शेतामध्ये, स्वतःच्या शेतामध्ये कसंही बाग फुगवले म्हणजे जबरदस्त असं नियोजन केलेलं आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. म्हणजे असं नाही की आम्ही नुसतंच दुसऱ्याला आपण प्रॉडक्ट देतोय, तर आपल्या पण शेतामध्ये भरगस्त असं उत्पादन आपण काढतोय. आता गेल्या वर्षी पण आपण आलं लावलेलं, त्याचं पण जबरदस्त असं नियोजन त्यांनी केलं होतं. ह्या पण वर्षी त्यांनी जबरदस्त असं नियोजन केलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे काढणी चालू आहे आल्याची. तर आपण त्यांच्याच म्हणजे तोंडातून ऐकूया की काय कसं काय नियोजन केलं आहे, काय केलेलं आहे आणि कसं प्लॅनिंग केलं आहे पूर्ण आल्याचं. आणि पूर्ण आलं फ्रेश आहे, कुठेही सड नाही, कुठेही डाग नाही त्यावरती. तर सांगा तुम्ही काय कसं काय नियोजन केलेलं आहे आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिलीप तावरे, Rama Agrotechचा प्रतिनिधी. तर आम्ही दुसऱ्यालाच प्रोडक्ट विकत नाही, तर आम्ही आमच्या पण शेतात वापरतो. तर मला असा जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे की गेल्या वर्षी माझं 20 गुंठ आलं होतं, तर ती त्यात 8 टन आलं निघालं, 8 टन. तर मी यंदा माझं 30 गुंठ आलं आहे, तर यंदा 18 टन निघेल, एवढा जबरदस्त यंदा रिझल्ट बसला आहे.
नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही? म्हणजे
नियोजन सुरुवातीला आपण रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो लागवडीच्या नंतर एक 8 दिवसांनी दिलं. नंतर न्यूनशक्ती रूट मॅजिक दिलं, न्यूनशक्ती रूट मॅजिक 2 डोस केले. नंतर बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन असे 2 डोस केले. परत सृष्टीचे 2 डोस केले. फवारणीवरून निमकरंज, घटमुट निम, निमकरंज कापूर, रामा मॅजिक, रामा गोल्ड स्टीम ग्रो ही वर्ण फवारणी चालू ठेवली.
म्हणजे टोटली शेड्यूल आपण जैविक आलं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हो, पूर्ण टोटली शेड्यूल जैविक आहे. आपण शेणखत भरपूर वापरलं होतं आणि टोटली आपलं Rama Agrotech जैविक वापरले, रासायनिकचा डोस कसला दिला नाही ह्याला.
म्हणजे आणि जबरदस्त असं नियोजन तुम्ही केलेलं आहे म्हणायचं.
हा,
आणि गेल्या वर्षी पण चांगलं उत्पादन निघलं आहे, त्यापेक्षा ह्या वर्षी चांगलं उत्पादन ह्याच्यापेक्षा डबल
गेल्या वर्षी 20 गुंठ्यात 8 टन निघलं होतं, यंदा 30 गुंठ्यात 18 टन आलं निघलं मला.
म्हणजे वाढ झाली म्हणजे.
हो, जबरदस्त.
आणि तुम्ही आता ही पण आलं काढताय आणि ह्या वर्षीचे लागण आहे का तुमची, म्हणजे चालू पण आहे म्हणजे तुमची,
हां, हो, पुढची बी लागण आहे माझी आता. हो, 25/6ची लागवड परत आहे.
म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव आला, आपल्या प्रॉडक्टचा जबरदस्त अनुभव आला.
हो हा, नाही नाही, जबरदस्त.
आणि खाली पण ही तुमचं म्हणजे जे काय गेल्या वर्षीचं उत्पादन बघून तुमच्याकडं आलेचं प्लॉट किती आहेत आता, म्हणजे कमीत कमी किती प्लॉट आहेत म्हणजे शेतकरी खाली शेड्यूल वापरतायत,
हां हां, नाही नाही, शेतकरी 40-50 एकरा शेड्यूल वापरतातच आणि नुसतं वापरत नाही, त्यांना रिझल्ट बी जबरदस्त बस दिसतोय असा.
म्हणजे 50 एकर तुमच्याकडे आता आहे. बरोबर आहे. आता ही नवीन प्लॉट आहे का तुमचा इकडचा?
हा हा, शेजारी नवीन आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे अजून आलं काढायचं चालू आहे आणि पोती किती किती कमी प्रमाणात भरतायत बघा अजून, म्हणजे लाईव्ह आता तुम्ही बघू शकता.
आणि आजच्या कंडिशनला काय
म्हणजे एक सरासरी एक वावच्या अंतरावर एक पोतं भरतंय, म्हणजे एका लाईनीला कमीत कमी 20 पोती तर मिनिमम भरतेला असा एक अंदाज आहे. असं किती लाईनी आहेत?
28 लाईन आहेत, 28.
28 लाईनी. कसं आता हे शेतकऱ्यांना तुम्ही थोडंसं अनुभव सांगा, कारण की शेतकऱ्यांना थोडंसं म्हणजे मार्गदर्शन कसं म्हणजे कसं लागवड केली पाहिजे, त्याला काय कसे डोस घातले पाहिजेत. आता तुम्ही कधीची लागवड आहे आपली?
आता हा 4.5 फुटाचा बेड काढला आणि त्याच्यावरती ड्रिप टाकली. ड्रिप टाकल्यानंतर लागवड करून घेतली. लागवड करून घेतल्यावर स्टीम ग्राउंड रूट मॅजिकची तिसऱ्या दिवशी ड्रिंचिंग घेतली.
ड्रिंचिंग केलेलं आहे.
ड्रिंचिंग घेतली, मग फुटल्यानंतर नॅनोशक्ती, आता रूट मॅजिक दिलंय आपण.
बरं बरं.
आणि निमकरंजी कापूर आणि गटमुट निमकरंची फवारणी केली आपण.
आता किती दिवसाचं आलं हे?
हा एक महिना झाला.
म्हणजे एक महिन्याचं आलं. आणि फुटवं कमीत कमी एका एका बेचाड्याला किती फुटवं असतील
हां, आता 10-12 10-12 फुट आहेत बघा एका एका ह्याला.
बघा, एका महिन्यात एवढं आलं येतं का?
हा, ठीक आहे.
म्हणजे म्हणजे बाकीचे जे काय शेड्यूल वापरतात
नाही ना, असं आता माझ्याबरोबर प्लॉट आहेत ना रासायनिक वरचे, ते असे पावसामुळे पिवळे आणि फुटवं अगदी कमी प्रमाणात आहेत.
म्हणजे फुटवं एवढं. हा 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 बरोबर. म्हणजे आता तुम्ही इथं फुटवं जरी संख्या मोजली तर कमीत कमी म्हणजे 15-20 15-20
हां, नाही का, हे का बघ, हे का सरळच आहे, हे का 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फुट आहेत.
10 हे अजून नवीन खालनं चालू आहेत बघा इथं, म्हणजे 10-12 10-12 फुटवं एका नुसते आलेले येत आहेत.
हो हो, नाही अजून परत निघणार. हो, आलेले.
आणि अजून ती चालू आहे फुटव्याची, तेच चालू आहे, कारण की पावसाचं कंडिशन वातावरण महिना झालं पूर्ण टोटल.
हो हो हो, परिस्थिती कशी झाली तर आपल्या पावसामुळं आल्यात पपई आपण आंतरपीक म्हणून घेतो, तर बाकी रासायनिकवाल्यांची पपई ना कोणाचीच राहिली नाही.
आता गेल्या हां बरं बरं बरं
मे महिन्यात पाऊस अशी झाला 4 दिवस लागोपाठ, त्यात पूर्ण गेलं ना.
पूर्ण म्हणजे हे होऊन गेलेत.
आज आपली पपई बघा,
आता तुम्हाला पपईमध्ये किती म्हणजे गेल्या वर्षी उत्पादन किती निघलं आणि आता चालूला म्हणजे तुम्हाला खर्च किती आला आणि उत्पादन किती निघालं अशी अपेक्षा आहे?
गेल्या वर्षी माझी 260 झाडं होती, तर 260 झाडात मला 22 टन उत्पन्न निघालं पपईचं नुसत्या.
आणि गेल्या वर्षी अख्ख्या वर्षभर रेटच होता चांगला.
हो, दर 15, 20, 25 असा दर गावला.
आणि ह्या वर्षी आता तुमचं किती म्हणजे तुम्हाला आल्यातनं किती उत्पादन मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
यंदा बघा 18, 18.5 टन आलं निघेल माझं ते 30 गुंठ्यात.
यंदा थोडंसं रेट कमी येतं,
हां, रेट कमीत. गेल्या वर्षी 120 रुपये होतं, यंदा खाली 35-36 रुपयांनी दिले आपण आता जाग्यावर दिलेले.
जाग्यावर दिलेलं आहे, म्हणजे चांगलं दिलेलं आहे.
तर ते हां हो, अहो मागच्या महिन्यात मला वाटते हो हो ना, आज 30 रुपये रेट आहे, माझा 36 रुपये गेलाय.
म्हणजे नाही तर मागच्या आठवड्यात भरपूर रेट कमी होतं, तर तुमचं आलं चांगलं असल्यामुळे रेट तुम्हाला 5-6 रुपये 10 रुपये वाढून दिलेला आहे, म्हणजे 6 रुपये वाढून दिलेला आहे.
हो हो
म्हणजे ही फक्त कमी आहे कशाची, रामा ॲग्रोटेकची आहे.
हो हो.
म्हणजे आपण बघा, जर तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकची जर साथ घेतली, तुमच्या जे काय पिकामध्ये कुठलंही पीक असू द्या, म्हणजे आलेपासून ते तुमच्या नारळापर्यंत कुठलंही पीक असू द्या, फक्त तुम्ही साथ घ्या. जे तुमचं शेड्यूल चाललं आहे त्यामध्ये जर आमचं शेड्यूल जर यूज केलं तर 100% तुम्हाला उत्पादन गॅरंटेड 20%, 25%, 30%, 40%, 50%पर्यंत उत्पादन वाढतं आहे, ही खात्री हे आपण आज या इथं बघत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना आणि त्या पद्धतीनं
तर शेतकरी मित्रांनो, कसलाही प्रॉब्लेम आला तर बिंदास मला कॉन्टॅक्ट करा. माझा स्क्रीनवरती नंबर आहे, माझा नंबर आहे 9423132916, दिलीप तावरे म्हणून.
सांगवीमध्ये त्यांचं शॉप आहे.
तर सांगवीमध्ये आपलं शॉप आहे, तर कधी तुम्ही संपर्क करू शकता. कसलाही प्रॉब्लेम असू द्या, आपण सॉल्व्ह करू शकतो.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.